महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते तसेच उपमुख्यमंत्री तथा पुण्याचे पालकमंत्री ajitpawar यांच्या प्रमुख उपस्थितीत चाकण औद्योगिक क्षेत्राअंतर्गत नाणेकरवाडी येथील निबे डिफेन्स ॲण्ड एरोस्पेस लिमिटेडच्या अत्याधुनिक क्षेपणास्त्र संकुल लघु शस्त्रास्त्र उत्पादन सुविधेचे उद्घाटन आणि स्थापना दिन सोहळा संपन्न झाला. यावेळी उद्योगमंत्री डॉक्टर उदय सामंत, जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील, निबे लिमिटेडचे अध्यक्ष व व्यवस्थापकीय संचालक गणेश निबे, L&T डिफेन्सचे कार्यकारी उपाध्यक्ष अरुण रामचंदानी उपस्थित होते. गणेश निबे यांच्या नेतृत्वाखाली 2021 मध्ये स्थापन झालेल्या निबे लिमिटेडने अवघ्या 5 वर्षात केलेल्या उल्लेखनीय व अभिमानास्पद कार्याबद्दल मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस व उपमुख्यमंत्री ajitpawar यांनी त्यांचे कौतुक केले. तसेच प्रास्ताविक करताना गणेश निबे यांनी आपल्या कंपनीविषयी माहिती दिली. कार्यक्रमात निबे डिफेन्स ॲण्ड एरोस्पेस लिमिटेडचे DRDOशी तंत्रज्ञान आदान-प्रदान करार, प्रीमियर एक्सप्लोजिव्हस, महाराष्ट्र सरकारचे MRSAC, Thales Alenia space, black sky या कंपन्यांबरोबर सामंजस्य करार करण्यात आले.